बाजूला सगळे चला आता. बसा नाही बाजूला.
छोटे
अयो, तेवढा फणा उभा लागला.
हा, फणा पाहिला कसा उभा लागला?
मी काय म्हणतो, तुम्ही ना मागवा बरं का.
सगळ्यांनी बाजूला.
हे पोरं पोरं
कधी येईल ना.
बाहेर येतो, दाखवतो मी तुम्हाला.
एवढा फणा उभा लागला होता ना.
समोर बाजूला दोन मिनिट. फणा काय म्हणतो? पिसाकला कसा तो पाहिला?
येऊ का?
ना ना.
पेटीच्या माग घुसला, पेटी माग.
तुझा आवाज आला म्हणून.
हा.
लय चिडलाय तो.
कसा आवाज येतो पाय. दाखला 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 दाखला.
बरणी कुठे आहे?
बरणी
नाही, चल घ्या ना पाहिजे. त्यांनी काहीतरी खाल्लंय त्यांनी.
हा, त्याच्यामुळे पाहता यायला काय.
हा.
नागाचे तो काय ह्यो काय फणा पाना.
हॅलो बाई.
लाईट बंद कर, बॅटरी बंद कर, बॅटरी बंद कर.
राम राम राम.
हम्म.
ती बरणी नीट करणार आहे.
लाईन काही
काय नाही, त्यांनी बरोबर सोडतील.
त्यांनी काहीतरी खाल्लेलं आहे.
हा.
ते घरात आला ना, तो उंदराच्या पाठीमाग आलेला आहे. आता तो उलटीच करून टाकीन, कारण जर ब बर म्हणजे पॅक केला ना, त्याने उलटी केली ना, तर लगेच ते त्याचा लय घाण वास येतो.
हा. ना फोटो काढून घे.
हे काय इथं झाड आहे.
तोंडात काही त्याच्या.
आता हे काय खाल्लेलं आहे? आता तुमच्या घरात जे वस्तू आली, एक तर उंदीर नाही तर बेडूक, तो घ- घरात आला, त्याच्या पाठीमाग साप आतमध्ये आला.
हा, बेडूक नाही तर उंदीर दोन्ही
म्हणजे तो काय स्वतःहून असं कोणाला चावण्यासाठी किंवा अ, बाकीच्या गोष्टीसाठी नाही आला.
नाही आलं.
ते ट्रेनिंग घ्यावं लागतं थोडी.
ट्रेनिंग घ्यावं लागेल.
नाही, ट्रेनिंग पेक्षा माहिती घेतली ना.
माहिती सगळ्यात मेन आहे.
माहिती पाहिजे, माहिती बस.
आहे ना बाई. नाही, हे बोट बसेल नसताना मग बरोबर होईल.
म्हणजे तुम्हाला जाताना दिसला नव्हता का?
हे पोरगा अभ्यास करीत होतो.
ये अण्णा ना आमच्या.
तेव्हा ते उलटी करायचा प्रयत्न करू राहिला आज. आ-
फटीतून बी जाऊ शकतो, असं काही नाही दरवाजा त्याच्यातून.
हे बघा, आपण असा विचार करू की ते- त्याला काहीतरी होऊ राहिलंय, पण तसं काही नाही. तो आता ते जे खाल्लेलं आहे ना, ते खाली खाली येत चाललंय बघा.
हा, ते बाहेर खाली येत चाललं ढकलाय.
नका नका, पोर पुरी घाबरत.
जा बघ घेऊन घेऊन.
नको नको.
कमी करा ना.
जवळ आहे.
तू थांब.
जाय ना व्हिडिओ.
सहा सात महिन्यापूर्वी.
आता कसं ना नाग म्हटलं का मग एवढं जास्त त्याला डिमांड नाही येत, आणि त्याच्या जागी जर कोबरा म्हटलं ना तर त्याला लय जास्त डेंजर म्हणत्या.
हा हा.
तसंच झालं ना, माणसाला जर माणूस म्हटलं तर त्याला एवढी किंमत नसती, तेच जर इंग्लिश मधून मॅन म्हटलं तर त्याला किंमत वाढते. खाली त्याच्यात नाही.
दीपा, ओ दीपा, अं, यो आता दोन फोटो काढा ना.
हॅलो.
तेव्हा त्याच्या पाठीमागे आहे ना टॉर्च असली ना, पाठीमागच्या साईडला बघा.
हा. अ, नर आहे का मादी होई?
हा, असं वरतून नाही कोणी सांगू शकत.
नर आहे का? हा का नाही का? काय पाहिजे पाठी मग?
हम्म, हे बघा दहाचा आकडा असं दिसतोय का तुम्हाला?
हाय हाय हाय.
दहाचा मोडी भाषेमध्ये आकडा आहे.
हाय हाय.
हा?
मला व्हिडिओ काढून देतो. गेला.
हा.
मग तेच काय सोडायचा पुढं.
हा.
हा?
हा, सोडून देत असते ते.
मग सोडून द्या ते.
हल्ला करायची टाळती. तिला पण तिचा जीव प्याराचे ना.
आणि
मांजरीला जर नाग चावला तर मांजरीचा पण जीव जाऊ शकतो, पण मांजरीचा कसं राहतं निसर्गतः नाही का तिचं रिफ्लेक्शन चांगलं असतं.
हा.
जर नागाच हा
आणि हे काय नाही नाही माझं म्हणणं असं, हे काय अंधश्रद्धा आहे का मोराचा पंख असल्यावर साप येत नाही घरात?
नाही, तसं काही नाही.
हम्म.
अहो मोराचा पंख अंधश्रद्धा काहीच नका ठेवू.
हो. नाही.
मोराचा पंख हे असलं किंवा नाही का शिंग जाळले, उग्रवास कोणता पण असो तर त्या प्राण्यांना सहन होत नाही.
ए, सोन्या, काय रे, कुठे आहे का? तुला फोन हम्म. हा हा.
अजून काय पाहिजे?
नाही नाही, बात आहे.
तसं नाही, मोराचं पिसच पवित्र राहत होतो, पवित्र राहत.
हा नाही, आता तुमची जी धारणा आहे ते आहे, पण अं, मोराच्या पिसाने अं, साप येत नाही असं
हा.
माझ्या खिडकीत बसेल होता.
काही नाही. बिनविषारी सापांवर ना- धामीन झाली, नाग झाला, अं, मोर हल्ला करून आहे ना तो साप खातो, तर त्याच्यामुळे नाही का त्या त्या वासाने होऊ शकतं असं.
हा.
अजून परफेक्ट असं प- शंभर टक्के गॅरंटी की म- मोराच्या पंखाने साप आला नाही असं कधी आढळलं नाही.
जो काका त्यांची तर पण निघला होता.
तुमच्या घरात आहे का मोराचे पंख?
हा.
तसं काही नाही. मग तसं तुम्ही हा याच्यावर विचार करा ना.
ते देवघराचे नेमकं देवघरात जातात.
हा, आणि मोरपंख मोरपंख कसा जर एखाद्या प्राण्याचा विशिष्ट वास जर तेवढ्या काळा काळासाठी असला ना तर त्यावेळेस नाही का अं, हा साप येऊ नाही शकत.
हा हा हा. हम्म.
पण मग वास नसला हा, मग काय वास काय राहिला असेल त्याचा.
हम्म. फार जुने झाले मोरपंख, मग काय वास काय राहिला?
दिवाळीला बाहेर काढायचं, परत घरात
हम्म.
परत झटक्याचे परत.
झटक्याचे बरं नेऊन ठेवायचे.
चल निघ.
चला, शो संपला.
अहो, हे बेडकं काढून टाक मग दीदी पाठीमागे. आज आपण नऊ वाजता पकडलेला नाग आता आपण तो निसर्गात सोडित आहे.
अरे बाबा, नाही गेला.